आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी एक महत्वाचा अधिकार दिलाय, तो म्हणजे मतदानाचा. आणि या अधिकाराने आपण ठरवू शकतो की सत्तेमध्ये कोण जातं, आपला नगरसेवक कोण बनू शकतं आणि आपला नगर अध्यक्ष कोण बनू शकतं. आणि या परिस्थितीमध्ये मी आपल्या सर्वांना विनंती करतो की इथे आपल्या सर्वांसमोर योग्य विकास करणारे उच्च शिक्षित लोक आहेत. आपण जास्तीत जास्त संख्येने ह्या लोकांना मतदान करावं आणि ह्या लोकांना सत्तेत पाठवावं आणि आपण सर्व एकत्र येऊन वाशिमचा विकास करू, हे मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो. आणि तेच बोलत असताना किरणताईंनी आता आपल्याला खूप चांग- चांगल्या पद्धतीने सांगितलं की समोरचे दोन उमेदवार काय करतात. एक उमेदवार त्याला ग्रामीणचा शहरामधला आणि शहरामधला ग्रामीण मधला फरक कळत नाही आणि ग्रामीणच्या योजना शहराला लावायला गेला तर आतापर्यंत जिकडे वाशिम आहे त्याच्याहून मागच्या परिस्थितीमध्ये तो आणून ठेवेल अशी परिस्थिती दिसते. आणि दुसऱ्या बाजूला जो माणूस आहे तो माणूस स्वतःच तर नगर परिषदेच्या ठेक्यावरती जगतो. आता ठेकेदाराला जर तुम्ही सत्ताधारी बनवलं तर सत्ता कोण मिळवणार आणि ठेके कोण घेणार हा एक मोठा प्रश्न इथे उपस्थित राहतो. आणि दुसऱ्या बाजूला आज वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार तुमच्या सर्वांसमोर उच्च शिक्षित, शिकलेले, परिसराचा अभ्यास असलेले, त्यांच्या वॉर्डामधला, त्यांच्या प्रभागामधल्या, तसंच त्यांच्या शहरामध्ये काय समस्या आहेत, नागरिक कोणते आहेत, त्या नागरिकांच्या अडीअडचणी काय आणि त्या नागरिकांच्या अडीअडचणी कशा सोडवू शकतो याचा पूर्ण अभ्यास करूनच वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार तयारी करून आपल्या सर्वांसमोर उभे आहेत. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की या येत्या निवडणुकीमध्ये आपलं मत अजून कोणत्याही माणसाच्या मागे ठेवू नका, ग्रामीण माणसाच्या शहरी विकासाच्या मागे ठेवू नका आणि नगर परिषदेच्या ठेकेदाराच्या मागे ठेवू नका. आपलं मत हे वंचित बहुजन आघाडीच्या शिकलेल्या उमेदवारांच्या मागे ठेवा आणि वंचित बहुजन आघाडीचे जास्तीत जास्त उमेदवार हे बहुमताने निवडून आणून द्या. आणि मित्रांनो, आज जर तुम्ही वंचितचे उमेदवार बघितले तर तुम्हाला अजून एक खासियत दिसेल की वंचित बहुजन आघाडीचे नगर परिषदेचे ते अध्यक्षाचे उमेदवार हे बावीस वर्षाचे, इथे आरतीताई ट्वेंटी फाईव्ह वर्षाचे आहे. आणि तसेच वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार हे तरुण आणि युथ असे आहेत. आपण गेल्या पाच वर्षामध्ये, सहा वर्षामध्ये आपल्या जिल्ह्याची काय परिस्थिती झाली आणि चुकीच्या माणसाच्या हातामध्ये धोरण आलं की काय होतं याची आपण पूर्ण परिश्रम बघितलेले आहे. कोणतरी माणूस येतो, निवडणूक पडतो, मग शिवसेनेत जातो, दुसरा माणूस येतो तो भाजपमध्ये जातो. आणि जर आपल्याला हे सगळं पराक्रम थांबवायचं असेल तर आता आपल्याकडे एक महत्वाची संधी आली की आता युथ, युवा हे आपल्यासाठी उभे आहेत. आपण जर आज या युवकांना ताकद दिली, आपण जर आज या युवकांना बळ दिला, तर हीच लोक पुढचे पन्नास वर्ष आपल्या वाशिम मधलं नेतृत्व सक्षमपणे सांभाळू शकतात आणि त्याच्याच पेक्षा आपल्या वाशिमचा विकास हा अजून वीस वर्ष पुढे घेऊन जाऊ शकतात. ही परिस्थिती आपण सर्वांनी समजून घेतली पाहिजे. आणि जसं आम्ही म्हणतो की वंचित बहजनआघाडी इकडच्या तळागाळातल्या तमाम कार्यकर्त्यांना, ते वंचित समाजातलं असो, बौद्ध असो, मुसलमान असो, आदिवासी असो, भटके विमुक्त असो, बौद्ध असो, बहुजन असो, या सगळ्या वंचित समूहांना उमेदवारी देणारा एकमेव पक्ष हा वंचित बहजनआघाडी पक्ष आहे. तुम्ही शेजारी वाशिमची, वाशिमच्या शेजारी अकोल्याची जिल्हा परिषद बघा. अकोल्याच्या जिल्हा परिषद अध्यक्ष एक आदिवासी झालाय, एक माळी समाजाचा झालाय, एक तेली समाजाचा झालाय, एक धनगर समाजाचा झालाय. बौद्धामधला अध्यक्ष जो झालाय तो ओपन मधनं निवडून आलाय.